नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. sukh mhanje nakki kay ast या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता जंगलामध्ये बेबी पळत असते आणि ती नेमकीच आता अधिराज आणि लवलीला टक्कर मारते. तेव्हा मात्र अधिराज तिला ओळखतो आणि ती खूपच घाबरलेली असते. इकडे लवली विचारतो, कोण आहे ही? तेव्हा तो सांगू लागतो, अरे ही शालिनी सोबत होते आणि ती मात्र खूप घाबरलेली असते. मी नाही काही केलं, तिनेच सगळं केलं आणि असं म्हणून ती पळत सुटते. दुसरीकडे मात्र शालिनी खूप खुश असते, कारण तिला असं वाटतं की हे त्रिशूळ मला भेटलेलं आहे आणि आता हे त्रिशूळ ज्याच्याजवळ असतं त्याला मात्र मृत्यू कधीच येत नाही, हे मात्र ती सोमाला सांगत असते आणि जोरजोराने हसत असते, कारण तिला गेल्या जन्मीचं गौरी आणि जयदीपबद्दल सगळं आठवतं की त्यांना असं वाटलं होतं की खरा त्रिशूळ मात्र त्यांना भेटला आहे, पण तो शालिनीला भेटला होता आणि शालिनी त्यांच्यासमोर कबूल करते की तो त्रिशूळ आधीच मला भेटला होता, पण मी तो बदलून ठेवला, त्यामुळेच आता तुम्हाला मी मारू शकते, हे मात्र तिला आठवतं आणि ती मोठमोठ्याने हसू लागते. गौरी जयदीपला गेल्या जन्मी तिने कसं मारलं होतं हे मात्र तिला आठवत असतं आणि ते सगळं या त्रिशूळामुळेच घडलं होतं. त्यामुळे आता तो त्रिशूळ तिच्याकडे आलेला आहे, त्यामुळे आता तिच्याही जीवाला काही धोका नाही असं ती समजत असते आणि आता सांगत असते सोमाला. तेवढ्यात मात्र तिच्या आजूबाजूला जे काही अग्नी लावून सगळे उजेड असतो तो मात्र सगळा विझलेला असतो आणि आता तरीही ती वेड्यासारखी हसतच असते. दुसरीकडे अधिराज लवलीला म्हणतो, ती आपल्याला सापडायला हवी, मला काय तिला कोर्टात उभं करायचं नाहीये, पण तिने नक्कीच काहीतरी पाहिलं आहे आणि हे आपल्याला कळायलाच हवं. दुसरीकडे जेलमध्ये मात्र आता इन्स्पेक्टर नित्याला भेटायला येतात आणि ते सांगतात की हे बघ, तू कोणाचा तरी जीव घेतला आहे, पण तुझ्या पोटातही जीव आहे आणि एवढी माणुसकी आमच्यामध्ये आहे. काल तुला इथलं जेवण करून त्रास झाला, त्यामुळे आज तुझ्या घरून डबा आलेला आहे, तर जेवून घे. त्यानंतर आता नित्या मात्र त्यांना काहीच प्रत्युत्तर करत नाही आणि समोर राजमा आणि सावरीला बघून तिच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि ती लगेचच उठून उभी राहते त्या दोघींना बघताच. तेवढ्यात इन्स्पेक्टर म्हणते, आज जेवून घे, आज तुला माणुसकी दाखवेल, पण नंतर मात्र तुला माझ्यातला इन्स्पेक्टर दाखवेल. आणि आता ती कॉन्स्टेबलला सांगते, हिला बाहेर काढा. तेव्हा मात्र कॉन्स्टेबल नित्याला बाहेर काढतात आणि इन्स्पेक्टर सांगतात की लवकर आवरून घ्या. दुसरीकडे सोमा मात्र घाईघाईने शालिनीकडे येतो आणि तो सांगू लागतो की सगळे पुरावे मी आता संपवून टाकले आहे, आता काही कोणाला कळणार नाही. तेव्हा ती म्हणते, जाऊ दे रे, कळलं तर कळू दे, आता सगळ्यांना सगळंच कळलेलं आहे, त्यामुळे घाबरायची गरज नाही. इतक्यात अधिराज मात्र गेस्ट हाऊसवर आलेला असतो आणि त्याची नजर मात्र त्याच्या फॅमिलीची फोटो जे लावलेले असतात आणि त्यावर बाण मारलेले असतात हे त्याला दिसतं आणि हे बघून त्याला प्रचंड मोठा धक्का बसतो की शालिनी आता त्याच्याही फॅमिलीच्या मागे लागलेली आहे. इतक्यात नित्याचा फोटो वरून येतो आणि समोर असलेल्या पाण्यामध्ये पडतो. हे बघून आता जोरजोरातच अधिराज मालकीनबाई म्हणून आवाज देऊ लागतो. तर इतक्यात शालिनी दरवाजा उघडून समोर येते आणि त्याला विचारू लागते, काय झालं आहे? तर तेव्हा ती जोरजोरात टाळ्या वाजून त्याला विचारते, का रे काय झालं आहे? तेव्हा तो म्हणतो, हे काय आहे इथे, यांचा फोटो का आहे, माझ्या फॅमिलीचे का फोटो आहे? तेव्हा ती म्हणू लागते, अरे काय नाही, ते तर असेच आहे आणि तुझ्या बायकोचा फोटो तर आत्ता फक्त पाण्यात पडला आहे, तिने तर मला पाण्यात टाकण्याचा आणि तिथे मारण्याचा प्रयत्न केला होता, मग मी एवढंसं पण नको करायला का? त्यावर आता लगेचच ती जयदीपचाही फोटो तिथे आणते आणि तो जाळण्याचा प्रयत्न करते. त्यावर आता तो म्हणतो, हे काय चाललं आहे? तेव्हा ती म्हणते, मला माहिती आहे तुझी ही नाटकं बंद कर, तू अधिराज नाही जयदीप आहे हे मला माहिती आहे. हे कळल्यावर मात्र आता अधिराजला खूपच मोठा धक्का बसतो की शालिनीला हे माहिती झालेलं आहे. दुसरीकडे मात्र आता अधिराज म्हणतो की मी तुमच्यावर किती विश्वास ठेवला, परंतु शालिनी म्हणते, विश्वास तर मी तुझ्यावर ठेवला, पण त्या बदल्यात तू काय दिलं आणि तू विसरलास का मी गेल्या जन्मी तुम्हाला कसं मारलं होतं? त्यामुळे आता जोरातच अधिराज शालिनी म्हणून किंचाळतो. तेव्हा त्याच्या अंगावर लगेचच सोमा जाळं टाकतो, कारण आता शालिनी त्याच्याकडे आश्चर्याने बघते आणि ती म्हणते, इतक्या दिवस मालकीनबाई म्हणत होता आणि आज लगेच शालिनी. तर आता अधिराज म्हणतो, मी तुला आत्ताच्या आत्ता इथे मारू शकतो. तेव्हा मात्र आता शालिनी म्हणते, जरा बुद्धी वापर आणि हे लक्षात घे, मी तुला त्याच दिवशी बघितलं होतं जेव्हा तुम्ही मला पाण्यामध्ये मारत होतात. तुम्ही मला जरी असं केलं तरी मी लपून तुला बघितलेलं होतं, तू सगळं काही बघत होता. इकडे मात्र आता अधिराज सोमाला ढकलतो आणि तो म्हणतो, मी हे सगळं करून आत्ताच तुझा जीव घेऊ शकतो. तेव्हा ती म्हणते, नाही हं, आत्ता जीव घेणं महत्त्वाचं आहे की तुझ्या बायकोला वाचवणं महत्त्वाचं आहे हे तू विचार कर. ती आता जेवायला बसली आहे ना, त्या जेवणामध्ये असं काही असेल आणि ते नेमकं तुझा बायको आणि तुझं बाळ पण खाईल तर मग कसं होणार? आणि असं म्हणून ती त्याला घाबरवते. आणि इकडे मात्र आता ती विचारते, बघ मग कोणाला आधी वाचवायचं आहे का माझा जीव घ्यायचा आहे? आणि हे ऐकून आता अधिराज खूप घाबरतो आणि तो तिथनं नित्याचा जीव वाचवण्यासाठी पळतच सुटतो. आणि तेव्हा मात्र शालिनी जोरजोरात हसू लागते. दुसरीकडे आता नित्याला जेवणासाठी तिथे बसवतात आणि राजमा आणि सावरी तिला जेवण्यासाठी आग्रह करतात. तेव्हा कॉन्स्टेबल म्हणतात की लवकर आवरा, वेळ नाही जास्त. इकडे आता नित्या जेवायला तयार नसते, पण बाळासाठी जेवायला हवं असं आता तिला राजमा सांगते आणि जेवू घालते. तेवढ्याच समोर असलेले फोटो हरवले आहे असं लिहिलेलं असतं, त्यात मात्र बेबीचा फोटो असतो आणि नित्या सांगू लागते, ह्यातला जो फोटो आहे ना तो बेबीचा आहे. तेव्हा मात्र दोघींना कळत नाही. तेव्हा नित्या सांगते, शालिनी बरोबर ही हॉस्पिटलमध्ये होते आणि शालिनी ज्या दिवशी गायब झाली तेव्हाच ही गायब झालेली आहे, नक्कीच काहीतरी कनेक्शन आहे. तर गपचूप तिथे जाऊन आता सावरी तिचा फोटो मोबाईलमध्ये काढून घेते आणि इतक्यात मात्र आता नित्या तिच्या हाताने जेवायला सुरुवात करते आणि अधिराज मात्र धावत पळत तिथे येतो आणि नित्या मॅडम तुम्ही किती जेवलात असं तो विचारू लागतो. तेव्हा आता राजमा आणि सावरी त्याला सांगतात, अरे संपूर्ण डब्बा संपवला आहे. तर आरडाओरडीमुळे एक कॉन्स्टेबल तिथे येतो आणि काय चाललं आहे, तुम्ही असे डायरेक्ट कसे आत घुसलात? तेव्हा तो सांगतो, माझी बायको आहे आणि मला भेटायचं आहे. तेव्हा तो म्हणतो, पण असं घुसू शकत नाही. मात्र अधिराज म्हणतो, त्यांच्या जीवाला धोका आहे म्हणून मी घुसलो. तर इकडे आता सावरी आणि राजमाला आश्चर्य वाटतं. तेवढ्यात शालिनी अधिराजला फोन करते आणि जोरजोरात हसू लागते आणि ती म्हणते, काय रे एवढा मूर्ख समजलास का तुम्हाला? असे लेचेपेचे डाव नाही खेळत मी, जेवणामध्ये विष वगैरे टाकण्याचं. हे बघ, तुला फक्त माझी भीती असायला पाहिजे मनामध्ये आणि ती मी ठेवली कायम. तू ओळखलंच नाही मला अजून. आणि असं म्हणून ती आता फोन कट करते. इकडे अधिराज सगळ्यांना सांगतो की तिला कळलं आहे मी जयदीप आहे आणि हे ऐकून आता सगळ्यांना खूपच प्रचंड धक्का बसतो. तेव्हा नित्या म्हणते, हे फार चुकीचं घडलं, हे घडायला नको होतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता शालिनी त्रिशूळ हातामध्ये घेऊन खूपच खुश असते, कारण आता तिचा मृत्यू कधीच होणार नाही हे तिला माहिती असतं. दुसरीकडे सोमा तिला आठवण करून देतो की मॅडम, तुम्ही म्हणता आहे की हा खरा त्रिशूळ आहे, मग खोटा पण कुठेतरी असेलच ना आणि तो कोणाकडे तरी असेलच ना. हे ऐकून आता शालिनीच्या पायाखालची जमीन सरकते. त्यानंतर आता नित्या अधिराज देवीसमोर येतात आणि देवीचा मंदिरातला ड्रॉवर उघडल्यावर मात्र तिथं खरा त्रिशूळ असतो आणि शालिनीकडे जो त्रिशूळ असतो तो खोटा त्रिशूळ असतो. त्यामुळे यावेळेला नित्या आणि अधिराजने शालिनीला मात दिलेली असते आणि खरा त्रिशूळ मात्र त्या दोघांकडे असतो. शालिनीकडे असलेला त्रिशूळ मात्र तो खोटा असतो आणि आता ह्या गोष्टीची तिला कल्पना नसते, पण सोमाच्या बोलण्यामुळे तिला शंका येऊ लागते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.